समाजामध्ये असे काही लोक आहेत की जे चुकून माणूस म्हणून जन्माला आलेले आहेत आणि खरं तर अशांची जनावर होण्याची सुद्धा लायकी नाही. आणि अशाच एका नराधमानं घडवलेल्या भयंकर हत्याकांडाची घटना आज आपण बघणार आहोत आणि ती घटना घडली आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. 25 मार्च 2024, वार होता सोमवार आणि कालचा होळीचा सण जो आहे तो उत्साहात साजरा झालेला होता आणि त्या दिवशी मात्र दुसऱ्या दिवशीचं धुलिवंदन होतं. आता या दिवशी सकाळीच एक भयंकर घटना समोर आली होती. अहमदनगर या ठिकाणचं नगर पाथर्डी रस्ता आहे, त्याच्या बाजूला pimpalgaon landga नावाचं एक गाव आहे. आता या गावामध्ये एका घराला आग लागलेली होती. nagar taluka पोलीस जे आहेत, अग्निशामक दल जे आहे, त्यांचे कर्मचारी हे सगळे त्या ठिकाणी पोहोचलेले होते. एका पत्र्याचं घर जळत होतं आणि पोलीस पोहोचेपर्यंत स्थानिकांनी ती आग विझवण्याचा प्रयत्न केला होता, पण ती आग इतकी भडकली होती, इतकी भडकली होती की ती सामान्य लोकांना विझवणं शक्य झालं नाही आणि आगीमध्ये घर जळून खाक झालं होतं. अग्निशामक दल जे आहे त्या ठिकाणी आलं, त्यांनी ती आग जी आहे ती विझवली आणि काही वेळातच ती आग शांत झाली आणि अजूनही धूर येत होता. तरीही ते जवान आणि पोलीस घरामध्ये शिरले. घरामध्ये अत्यंत भयावह असं दृश्य होतं. घराचा तर कोळसा झालेलाच होता, पण आतमध्ये 3 मृतदेह पडले होते. आगीत होरपळून त्यांचासुद्धा कोळसा झालेला होता, त्यांचा मृत्यू झालेला होता. याच्यामध्ये एक आई होती आणि तिच्या 2 मुली होत्या, त्यांच्या ह्या डेड बॉडी होत्या. आता ही बातमी सगळीकडे पसरली आणि याच्यामुळे गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हळहळ पसरलेली होती. आता पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, मृताची ओळख पटवलेली आहे. आता मयतामध्ये 32 वर्षीय लीलाबाई उर्फ ललिता उर्फ ताराबाई सुनील लांडगे, त्यांच्याबरोबर ती त्यांची एक 14 वर्षाची मुलगी आहे, तिचं नाव आहे साक्षी, आणि दुसरी 9 महिन्याची मुलगी आहे, तिचं नाव आहे खुशी. अशा पद्धतीच्या या 3 जणी त्या ठिकाणी मरण पावलेल्या होत्या, त्यांचा कोळसा झालेला होता. आता हे तीनही मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतले. पोस्टमार्टमसाठी अहमदनगर या ठिकाणचं शासकीय रुग्णालय आहे, त्या ठिकाणी ते पाठवण्यात आले. पोलिसांचा तपास सुरू झालेला होता. आता घरातील कर्ता पुरुष सुनील हा नेमका नक्की त्यावेळेस कुठं होता, आता याचा तपास सुरू होता. त्याच्यामध्येच गावकऱ्यांनी ज्यावेळेस पोलिसांना माहिती दिली, गावकऱ्यांचे जाबजबाब घेतले, त्यावेळेस अशी माहिती समोर आली की सकाळी सकाळीच घराला आग लागलेली होती, अचानकपणे आग लागलेली होती आणि काही वेळातच आगीनं भडका उडवलेला होता. गावकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला पण आग विझवू शकले नाहीत, कारण घराला बाहेरून कुलूप लावलेलं होतं आणि ते इतकी आग वाढलेली होती की ती सामान्य लोकांना बंद म्हणजे विझवणं शक्य नव्हतं. दरवाजाही उघडता आला नव्हता आणि त्यामुळे या तिघींचाही आतमध्ये होरपळून मृत्यू झाला. आता घराला बाहेरून कुलूप लावलं होतं अशी माहिती समोर आली, त्यामुळे पोलिसांना संशय आला. घरामध्ये आई होती, 2 मुली होत्या, असं असताना बाहेरून कुलूप लावलं कुणी? आता पत्र्याची खोली आणि इतकी आग भडकली कशी? आता घरच्या म्हणजे घटनेच्या वेळी मग हा पती जो आहे तो नक्की कुठं होता?
आता तो बाहेर कसा काय राहिला होता आणि तो आता कुठं गायब झालेला आहे, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तपासकर्त्यांच्या मनामध्ये येत होते. आता पोलिसांनी त्या पतीचा शोध घ्यायला सुरुवात केली तर हा पती जो आहे तो घरापासून काही अंतरावरती एका झाडाखाली दारूच्या नशेमध्ये पडलेला होता, बसलेला होता. आणि मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे चौकशीला सुरुवात केली. आता दारूच्या नशेमध्ये तो बडबडत होता की मी तिला जाळत असताना ती माझ्या हातापाया पडत होती, स्वतःच्या आणि लेकरांच्या जीवाची भीक मागत होते, अशा आशयाचं तो बडबडत होता. याचा अर्थ ती आग अचानक लागलेली नव्हती, तर त्या नवऱ्यानंच ती आग लावलेली होती हे समोर येत होतं. आता ज्यावेळेस त्या पतीची दारू उतरली आणि त्यानंतर चौकशीमध्ये जे सत्य समोर आलं ते अंगाचा थरकाप उडवणारं होतं. आता ही घटना नक्की कशी घडली होती तर pimpalgaon landga या गावामध्ये सुनील लांडगे 45 वर्ष वय आहे, त्याच्याबरोबर त्याची पत्नी आहे आणि त्याच्या दोन मुली आहेत. अशा पद्धतीचं हे कुटुंब आहे. मोलमजुरी करणारा हा परिवार आहे आणि गावामध्ये एका दगडाच्या आणि पत्र्याच्या घरामध्ये ते राहत आहेत. आता काही महिन्यापासून या सगळ्या परिवारामध्ये त्या पतीच्या डोक्यामध्ये संशयानं घर केलेलं होतं. आपल्या पत्नीचे अनैतिक संबंध आहेत असा त्याला संशय होता आणि याच्यामुळं घरामध्ये रोज वाद होत होते, भांडणं होत होते. नवरा रोज दारू पिऊन यायचा, मुलींच्या समोर बायकोबरोबर ती भांडायचा, बायकोला मारहाण करायचा. पण एवढ्यावरती हा बाबा थांबत नव्हता, तर आपल्या लहान मुलींनासुद्धा तो मारहाण करायचा आणि याची बायको आपल्या मुलींना त्याच्या तावडीतनं वाचवण्याचा प्रयत्न करायचे. आता हा सगळा तमाशा अति झालेला होता आणि या छळाला ती बायको कंटाळलेली होती, वैतागलेली होती आणि त्यामुळं तिनं भरोसा सेल यामध्ये आपल्या पतीच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती आणि त्यावेळेस मग या सेलमध्ये त्या पतीला बोलावण्यात आलं होतं, त्याला योग्य ती समज दिली होती. पण तिथंही 2-4 दिवस तो नीट राहिला. त्यानंतर पुन्हा त्याचं दारू पिणं झालं, नंतर शिव्या सुरू झाल्या, नंतर परत आहे तो प्रकार सुरू झालेला होता. आता या परिवाराच्या बाबतीमध्ये नंतर अशी भयंकर घटना घडेल हे मात्र कोणी स्वप्नातही विचार केलेला नव्हता, स्वप्नातही कोणाला वाटलेलं नव्हतं. 25 मार्च 2024ला म्हणजे कालपासूनच नवरा जो आहे तो दारूच्या नशेमध्ये होता आणि पहाटे पहाटे त्याने बायकोशी वाद घालायला सुरुवात केली होती. आता नवरा बायकोच्यात वाद झाला, नंतर तो वाद शांत पण झाला आणि नंतर ती बायको आणि दोन मुली ज्या आहेत त्या झोपलेल्या होत्या. पण या नवऱ्याच्या डोक्यामध्ये मात्र वेगळाच विचार चाललेला होता आणि मग तो हायवेवरचा एक पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपावरती गेला, त्या ठिकाणी डब्यामध्ये पेट्रोल घेतलं, घरी आला. आता बायको आणि मुली झोपलेल्या होत्या आणि यानं घराला बाहेरून कडी लावली आणि पत्र्याच्या घरामध्ये घरात सगळीकडे त्यानं ते पेट्रोल अगोदर टाकलेलं होतं आणि हे टाकल्यानंतर कडी लावून तो बाहेर आला. आता बायकोला जाग आली, तोपर्यंत तिला जाणवलं की हा नवरा पेट्रोल टाकतो आहे आणि तेवढ्यात त्यानं आगसुद्धा लावलेली होती. आता ती बाई आपल्या मुलींना वाचवण्याचा प्रयत्न करायला लागली, आपल्या नवऱ्याला विनवण्या करायला लागली. घरामध्ये मुली आहेत आणि त्यामुळे त्याची दयायाचना करायला लागली. मात्र या सैतानाला त्या बायकोची दया आली नाही, आपल्या मुलींची दया आली नाही आणि त्यानंतर त्या तीनही मायलेकी जिवंत जळायला लागल्या. आगीच्या धगीमध्ये त्या होत्या आणि ती आई आता कुणाला वाचवणार, म्हणजे तिचं एक तान्हं बाळ आहे, त्यानंतर दुसरी मुलगी आहे. आता त्यांना तिनं कवटाळलेलं आहे, जवळ घेतलेलं आहे, ती ओरडते आहे, आरडते आहे, किंचाळते आहे, तिचा जीव होरपळतो आहे, त्या तिघीही होरपळत आहेत. पण यामध्ये या पतीला अजिबात दया आली नाही आणि सगळं घर जे आहे ते पेटलेलं होतं. आरडाओरडा सुरू होता, गावातली लोकं त्या ठिकाणी वाचवायला धावलेले होते, पण ही आग इतकी भडकली की नंतर लोकं फक्त तळमळत राहिले, पण कुणीही वाचू शकलं नाही. आणि हा नराधम जो आहे तो जवळच्या झाडाखाली जाऊन निवांत बसलेला होता. स्वतःच्या लेकरांचा, त्या कोवळ्या जीवांचा कोळसा होत होता आणि हा मात्र काहीच झालं नाही अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये तिथं बसलेला होता. आणि नंतर मग काही काळाने पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. एका संसाराची झालेली ही राख, तीन जीवांचे झालेला हा कोळसा, हे सगळं ऐकलं तरी काळजाचं घर पडतं, काळीज गलबलून जातं. पण ज्यानं हे केलं तो मात्र तिथं निवांत होता, शांत होता. आता याच्यामध्ये त्या तान्ह्या बाळाचा दोष काय होता किंवा याच्या पोटी जन्माला आलो हाच त्याचा दोष होता का? आता हे सगळं कशामुळे झालं होतं तर मनामध्ये संशय निर्माण झाला आणि हे काय झालं त्याचा विचार करा. दारू पिणाऱ्या नवऱ्यानं काय करून ठेवलं हे बघा. याच्यामध्ये पहिली गोष्ट लक्षात ठेवा की आपल्यात जर कोणी बेवडा असेल आपल्या DSD परिवारामध्ये किंवा आपला व्हिडिओ ऐकणाऱ्यांमध्ये किंवा रोज दारू पित असेल किंवा घरच्यांना त्रास देत असेल तर अशांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि आपण जनावरासारखं जगतोय, कुत्र्यासारखं जगतोय याचा थोडा तरी विचार केला पाहिजे. आणि त्यामुळे मी असं म्हणत नाही की तुम्ही लगेच दारू सोडा, कारण मला माहिती आहे दारू लगेच सुटणार नाही, पण सुरुवातीला बाबा जर रोज पित असेल तर दिवसाआड सुरुवात करा. एक आठवड्याने 2 दिवसांनी घ्या, त्यानंतर एक आठवड्याने नंतर 3 दिवसांनी घ्या, 4 दिवसांनी, 5 दिवसांनी, आठवड्यातनं एकदा, अशा पद्धतीनं कमी कमी करत जा. आणि आपल्याबरोबर ती हे बेवडे बेवडे मित्र असतात ना, हे काही कामाचे नसतात, ते फक्त दारू प्यायला तुमच्याबरोबर असतात. अशा बेवड्या मित्रांच्या सावलीला सुद्धा उभं राहू नका. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर समजून घेतल्या तर दारू हळूहळू सुटू शकते. फक्त आपली इच्छाशक्ती पाहिजे आणि त्याच्यावरती हळूहळू आपल्या मनावर कंट्रोल पाहिजे आणि आपल्या विचारांवरती कंट्रोल पाहिजे आणि तसं वागलं पाहिजे, तसं जगलं पाहिजे. अर्थात आता ज्याचा त्याने विचार करायचा, कारण कुणी काही सांगितलं म्हणून कुणी बदलतं याच्यावर माझा विश्वास नाही. आता या विषयावर आपण नंतर पण बोलूया. आता त्याचबरोबर ते आता संशय जो आहे की संशयानं हे सगळं घडलेलं होतं, तर संशय या विषयावरती सुद्धा आपण शेकडो व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत आणि त्यामुळे याच्यातनं बाहेर कसं पडायचं याच्यामध्ये याबद्दल पण आपण सांगितलेलं आहे. तर आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा तुमच्या मनात अजून काही विचार येत आहेत का किंवा तुमचे विचार काय आहेत आणि अशा घटना घडू नये त्यासाठी काय केलं पाहिजे, तर याबद्दल तुम्हीसुद्धा मार्गदर्शन करा. कमेंटमध्ये तुमचे विचार कळवा आणि कायम लक्षात ठेवा, आयुष्य हे एकदाच मिळतं आणि ते आपण आनंदानेच जगलं पाहिजे. पर पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.